नमस्कार. तर आज मस्त अशी ओल्या वाटाण्याची उसळ बनवली. अतिशय उत्कृष्ट झाली होती, मस्त अशी झाली होती, चवीला एकदम छान झाली होती. तर हिरवे वाटाणे आता बाजारात हिरव्या शेंगा वाटाण्याच्या येत आहेत, तर मस्त अशी मऊ लुसलुशीत असे वाटाणे कोवळे येत आहेत. तर त्या वाटाण्याची उसळ कशी करायची ते बघूया. तर सगळ्यात आधी काय काय साहित्य घेतलं आहे ते दाखवते. तर वाटाणा असा आहे ना, मी फ्रीझरमध्ये सोलून ठेवते, तर तो हा वाटाणा आहे. म्हणजे याच्यावर कसली प्रोसेस केलेली नाही, फक्त वाटाणे सोलून छान असे हे प्लास्टिकच्या किंवा डब्यामध्ये एखाद्या किंवा जिपच्या बॅग असते की नाही त्याच्यामध्ये ठेवलं तरी चालेल. तर एक मोठा कांदा घेतला आहे, एक मोठा टॅमॅटो घेतला आहे, थोडंसं खोबरं आहे, कोथिंबीर आहे, आलं आहे, लसूण आहे आणि मिरच्या घेतल्यात. या मिरच्या ज्या आहेत का नाही ह्या तिखट नाही आहेत, त्यामुळे पाच चार ते पाच मी मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखट घेणार असाल तर मात्र थोडेसे कमी जास्त करू शकता. आल्याचा एवढा मोठा तुकडा घेतलेला आहे, खोबरं आहे आणि ओलंच खोबरं घेतलेलं आहे. ओलं खोबरं ओलं वाटण करण्यासाठी हिरवं हे खोबरं, लसूण, आलं, मिरची, कोथिंबीर एवढं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता हे सगळं वाटून घेण्यासाठी टाकते. ही मिरची अजिबात तिखट नसते, त्यामुळे मी जरा जास्त घेतलेली आहे. खोबरं घेतलं आणि आता याला थोडंसं आहे ना पाणी घालून वाटायचं, म्हणजे बारीक जर झालं पाहिजे असं. आता कढईमध्ये तेल घेतलं. तेल थोडंसं कमी जास्त तुम्ही करू शकता, पण वाटाण्याची उसळ आहे, वाटाणा तसाही वृक्ष असतो, त्यामुळे थोडंसं जास्त तेल घेतलं तरीही चालेल. मोहरी घातली एक पाव चमचा, अर्धा चमचा जिरं घालायचं आणि कढीपत्ता एक आठ ते दहा कढीपत्त्याची पानं घालायची आणि चिरलेला कांदा आता याच्यामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा मी थोडासा कमी वापरला आहे, कारण तसंही ओला वाटाणा थोडासा गोडसर असतो. कांदा जास्त वापरल्यामुळे काय होतं, तुमची उसळ थोडीशी गोडसर होईल. तुम्हाला जर गोडसर आवड आवडत असेल तर मात्र आणखी थोडासा वापरला तरीही चालेल. आमच्यात थोडंसं झणझणीत लागतं, त्यामुळे मी थोडंसं कांदा कमी घातला आहे. कांदा छान परतून घ्यायचा. कांदा ह्याच्यामध्ये अजिबात तुम्ही कच्चा ठेवू नका किंवा थोडासा नरम झाला की करू नका. छान असा खरपूस परतून घ्यायचा. त्यामध्ये एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे मी. आता हा टोमॅटो परतून घ्यायचा आहे. टोमॅटो थोडासा परतण्यासाठी आहे ना थोडंसं मीठ घातलं तरी चालतंय, पण मीठ घालताना लक्षात घ्यायचं, आपण भाजीला जेवढं मीठ घालणार आहे त्याच्यापेक्षा थोडंसं कमी घालायचं आणि नंतर मग पूर्ण भाजी तयार झाल्यानंतर चव बघून मग मीठ वाढवायचं. फक्त टोमॅटो नरम होण्यासाठी म्हणून मी एक अर्धा चमचा मीठ घातलं.
टॅमॅटो आहेत की नाही अगदी मऊसूद होसपर्यंत याला परतून घ्यायचं आहे. किंवा मग तुम्ही कांदा परतल्यानंतर टॅमॅटो मोठे घालण्यापेक्षा वाटून घातला तरीही चालेल. आता याला थोडंसं शिजू द्यायचं आहे झाकण लावून. एक मिनिटभर शिजवून घेतलं आणि टॅमॅटो छान नरम अगदी गळूसपर्यंत टॅमॅटो परतून घेतलेलं आहे, बघू शकता. हे बघा, अशा पद्धतीने हे करून घ्यायचं आहे. किंवा मग वाटून घेतला टोमॅटो तरीही चालेल. टोमॅटो प्युरी करायची आणि मग छान हे परतून घ्यायचं. छान असं दाबून दाबून छान चमच्याने कलथ्याने करून घ्यायचं. आणि आता हे वाटलेलं वाटण घालायचं. आता वाटण जे आहे ते अगदी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. मध्यम गॅस करा आणि छान याला परतून घ्या, कारण वाटण आपण पूर्णपणे कच्चं घेतलेलं होतं. कांदा, कोथिंबीर, लसूण, खोबरं, तर त्यासाठी सगळे हे परतून घ्यायचं. अगदी तेल सुटेपर्यंत मसाला परतून घ्यायचा आहे. थोडंसं झाकून ठेवायचं आणि मसाल्यातलं पाणी आटूसपर्यंत परतून घेतलं तरीही चालेल. अगदी एक दोन मिनटासाठी झाकण लावून घ्यायचं. म्हणजे काय होतं, आपण मसाल्यात जे पाणी घातलेलं आहे की नाही ते पाणी आटून जाऊसपर्यंत तुम्ही झाकून ठेवलं तरी चालेल, कारण जास्त परतण्यापेक्षा झाकून ठेवलं की पटकन पाणी आटून जातं. हे बघा, पाणी छान आटलं आहे पूर्णपणे. हे बघा, आणि तेल सुटायला लागले. आता हे मसाला आपला छान भाजून झाला. आता कोरडे मसाले घालायचे. हळद घातली पाव चमचा, धनेपूड एक मोठा चमचा भरून घातली, जिरेपूड आहे ती अर्धा चमचा घातली. धनेपूड आणि जिरेपूड हे मी भाजून पूड करून ठेवत असते. छान परतून घ्यायचं. जे कोरडे मसाले घातलेत का नाही ते छान परतून घ्यायचं. आता यावेळेला थोडासा तुम्हाला जर मसाला कोरडा वाटत असेल तर अगदी एक दोन तीन चमचे पाणी घातलं तरीही चालेल, पण मसाला अगदी छान याला भाजून शि चांगला घ्यायचा आहे. आता याच्यात थोडंसं अगदी तिखट मिरची पूड आहे ते घातलेले, अगदी चवीसाठी घातलेले. एवढं जास्त आपल्याला हिरवी मिरची बऱ्यापैकी घातली आहे मी, त्यामुळे अगदी थोडीशी पाव चमचा भरून लाल तिखट घातलं. आता हे वाटाणे घातलेत. वाटाणे तुम्हाला असे वाटत असेल ते काय झालं होतं, बराच वेळ फ्रीझरमधून मी बाहेर काढून ठेवले, त्यामुळे त्याच्यावर जे बर्फाचे क्रिस्टल तयार झालेले असतात ते गेल्यामुळे हा जो आहे तो शिजल्यासारखा वाटाणा वाटतो, पण तो कच्चाच आहे. आणि मी अशा प्रकारे बराच स्टोअर करून ठेवत असते. अगदी तीन चार किलो तरी वाटाणा माझ्या फ्रीझरमध्ये आता असेल, कारण आता वाटाणे स्वस्त झाले, त्यामुळे पटकन बाजारातून घेऊन येते आणि सोलून फ्रीज फ्रीजमध्ये भरून ठेवते. एक मोठा डबा असा केलेला आहे मी झाकणाचा, त्याच्यामध्ये मी भरून ठेवते. म्हणजे पुढचे पाच सहा महिने, तीन ते चार महिने तर आरामात हा वाटाणा राहतो, अजिबात खराब होत नाही, प्रोसेस करायची गरज पडत नाही. अशा पद्धतीने तुमच्या फ्रीजवर अवलंबून असतं वाटाणा कसा ठेव राहतो ते. आता थोडंसं पाणी घातलं म्हणजे सरसरीत पाणी होईल एवढं पाणी घातलेलं आहे मी. तुम्हाला जर एकदम कोरडं सुकं करायचं असेल तर अगदी थोडंसं वाटाणा शिजेपर्यंतच पाणी घाला. मी थोडंसं थपथपीत करणार आहे, त्यासाठी थोडंसं जास्त पाणी घातलं. आता याला झाकण लावून वाटाणा शिजूसपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे. एक ते पाच ते सात मिनिट झाले, वाटाणा छान शिजला आहे आणि बघू शकता मस्त असं हिरव्यागार वाटाण्याची उसळ तयार झाले. उसळ केली त्या दिवशी मी अगदी मस्त असा किचनमधून सुगंध येत होता. थोडासा गरम मसाला असेल वरून तुम्ही घालू शकता. मस्त अशी ही वाटाण्याची उसळ होते. टिफिनसाठी म्हणा, दुपारच्या जेवणासाठी म्हणा, रात्रीच्या जेवणासाठी थोडंसं पचायला जड असतं, त्यामुळे अगदी तुम्हाला जर वाटत असेल किंवा पचत असेल तर रात्रीच्या जेवणालासुद्धा करू शकता. पण ही दुपारच्या जेवणाला डब्यासाठी मस्त अशी ही उसळ तयार होते. हे बघा, छान अशी ही उसळ तयार झाली. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार. छान अशी ही मस्त वाटाण्याची उसळ तयार.